नमस्कार, Flavors and Journeys with Sarika या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि याच शुभ मुहूर्तावर मी माझ्या आजच्या पहिल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर चला मग पाहूया मी आज केलेले महालक्ष्मीचे पूजन.
पूजा म्हटली की सर्वप्रथम फुले ही आलीच. तर मी या फुलांचे सगळे अगदी छान अगदी हार बनवून घेतले. एक वेणी बनवली आणि एक कलशासाठी एक छोटासा हार बनवून घेतला. इथे मी देवघराला हार वगैरे घालून घेतला. त्यानंतर मी पूजेची सगळं तयारी वगैरे करून घेतली आणि इथे एका टेबलवर मी फुलं, दुर्वा, तुळशी, पाणी, तसंच दिवा, जे काही सगळं सामान लागणार आहे पूजेचं ते मी एकत्र आणून ठेवलं आणि नंतर मी अशा प्रकारे ही तयारी करून घेतली. इथे कलशावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. कलशामध्ये मी पाणी, दुर्वा, तुळशी, सुपारी, नाणं हे सगळं घालून घेतलं आणि मग कलशाला हार घालून घेतला. इथे पाच प्रकारच्या फळांच्या डहाळ्या मिळणं तर खूपच कठीण आहे, पण मला इथे आंब्याची पानंही भेटली नाही. आमच्या आसपास असणाऱ्या सगळ्या शॉपमध्ये मी जाऊन पाहिलं, पण मला कुठेच आंब्याची पानंही भेटली नाही. नंतर मग मी विड्याची पानं घेऊन आली. म्हटलं श्रद्धेने केलं तर सगळं काही पावन होतं, म्हणून मग मी ही विड्याची पानं घेऊन आली आणि तीच वापरली या पूजनासाठी. दिवाळीच्या वेळेला आम्हाला आंब्याची पानं वगैरे मिळाली होती, पण ह्या मार्गशीर्षमध्ये तर आम्हाला काही आंब्याची पानंही भेटली नाही. अशा प्रकारे मी ही विड्याची पानं ठेवून त्यावर नारळ वगैरे ठेवून घेतला आणि मी त्याला एक मी बनवलेली वेणी वगैरे घालून घेतली आणि असा हा मी घट तयार केला लक्ष्मीपूजनाचा. नंतर मी एका टेबलवर कपडा वगैरे मांडून रांगोळी वगैरे घालून घेतली. त्याच्यावर पाट मांडून तांदूळ वगैरे ठेवून मी त्यावर घट बसवला. त्यानंतर सगळे एक एक मांडणी केली मी. फळं ठेवली, ओटी ठेवली, त्याच्यानंतर पानाचा विडा, महालक्ष्मीचे पुस्तक, पंचामृत, केळी, फुलं आणि दिवा. त्यानंतर मी सगळ्यात प्रथम पूजा करायला घेतली. कॅमेरामॅन आमचा शौर्य आहे, त्यामुळे त्याला जमेल तसा त्याने व्हिडिओ बनवलेला आहे. नंतर मी महालक्ष्मीच्या पूजनाला सुरुवात केली.
पूजा करून झाल्यानंतर मी पुस्तक वगैरे वाचन करून घेतलं, आरती केली आणि नैवेद्यासाठी मी आज खीर बनवली होती, ती दाखवून वगैरे घेतली. महाप्रसादाच्या नैवेद्यासाठी मी आज गोड घावण बनवायला घेतला होता. तर आजचा हा आहे गोड मेन्यू. कोणाला असा गोड घावण आवडतो मला नक्की सांगा. त्यावर मी गूळ आणि खोबरं पसरवून घेतलं आणि छान असा घावण परतून घेतला. आणि हा आहे आमचा आज महाप्रसादाचा मेन्यू. असा हा घावण बनवून झालेला आहे. आता महाप्रसादाच्या ताटाची तयारी. मी आज वरण भात, बटाट्याची भाजी आणि उसळ बनवली होती. सोबतच कोशिंबीर आणि तिखटमध्ये मी मिरची भजी बनवली होती आणि आपला गुळाचा घावण. आणि आता मी हा नैवेद्याचं ताट दाखवलेला आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कोणाकोणाच्या घरी असं महालक्ष्मी देवीचं पूजन होतं तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.